आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी जी 24 वृत्तवाहिनीवर दिलेल्या एका वक्तव्याबद्दल इस्लामपूर येथील राहुल रमेश पोरवाल यांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. पडळकर यांनी रमेश पोरवाल यांच्या कुटुंबाबद्दल खोटा आणि बेताल आरोप केल्याचे राहुल पोरवाल यांनी म्हटले आहे. राहुल पोरवाल यांच्या म्हणण्यानुसार, गोपीचंद पडळकर यांनी असा दावा केला की रमेश पोरवाल यांचे बेळगाव येथे निधन झाल्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या बोटाचे ठसे घेऊन आमदार जयंतरावजी पाटील यांनी पोरवाल कुटुंबियांची मालमत्ता हडप केली. या आरोपाचे खंडन करताना राहुल पोरवाल यांनी स्पष्ट केले आहे की अशी कुठलीही घटना कधीच घडलेली नाही. त्यांनी यापुढे माहिती दिली की त्यांच्या वडिलांचे रमेश पोरवाल यांचे निधन 2013मध्ये झाले होते. आज 2025मध्ये म्हणजेच 12 वर्षानंतर पडळकर यांनी असे चुकीचे आणि बेताल वक्तव्य केले आहे. राहुल पोरवाल यांनी या वक्तव्याबद्दल पूर्णतः चुकीचे आणि राजकीय वर्चस्वासाठी केलेले बेताल वक्तव्य म्हटले आहे. त्यांनी असेही स्पष्ट केले की आजपर्यंत आमदार जयंतरावजी पाटील यांनी कोणालाही कोणतेही बेकायदेशीर कृत्य करण्यास भाग पाडलेले नाही. या खोट्या आणि बेताल वक्तव्याबद्दल तसेच कुटुंबाबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल राहुल पोरवाल यांनी निश्चितपणे कायदेशीर कारवाई करण्याची भूमिका घेतली आहे. हा पूर्णतः बनावट आणि निराधार आरोप असल्याचे राहुल पोरवाल यांनी ठामपणे सांगितले आहे.
की रमेश पोरवाल नावाचा एक माणूस बेळगावमध्ये ॲडमिट होता, तिथं त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्याच्या नंतर एक राज्यातला मंत्री हेलिकॉप्टर घेऊन बेळगावात गेला. तहसीलदार, प्रांत, रजिस्टर ऑफिसचे सब रजिस्टर अधिकारी त्यांना तिकडे बोलवून घेतलं, त्याचे अंगठे घेतले. मृत्यू झाल्यानंतर सह्या नाहीत, तो सह्या करणारा माणूस आहे. मृत्यू झाल्यानंतर त्याचे अंगठे घेतले आणि काय घेतलं? आता ते इस्लामपूर त्यांनी चिठ्ठीमध्ये लिहिलं आहे, आम्ही ईश्वरपूर म्हणतोय. त्या बोटाचे ठसे घेऊन ईश्वरपूर ST स्टँडवरून ST बाहेर पडते तेथील 3 मजली 400-500 फूट लांबीची बिल्डिंग, मोमीन मोहल्ल्यातील आझाद चौकातील 3 मजली 400 फूट लांबीची शॉपिंग सेंटर असलेली बिल्डिंग, रेठरे धरण येथील 17 एकर जमीन ट्रान्सफर करून घेतली. ही कुठली संस्कृती आहे?
नमस्कार, मी राहुल रमेश पोरवाल, राहणार इस्लामपूर. काल जी 24 वृत्तवाहिनीवर आमदार गोपीचंद पडळकर यांनी जी घटना कधी घडलीच नाही असं दांडात खोटे वक्तव्य केले आहे. त्यांनी असं वक्तव्य केलं की माझे वडील म्हणजे रमेश पोरवाल यांचे बेळगाव येथे निधन झाल्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या बोटांचे ठसे घेऊन आमदार जयंतरावजी पाटील यांनी आमची प्रॉपर्टी हडप केलेली आहे. परंतु असं कुठलीच घटना घडलेली नाही. 12 वर्षानंतर म्हणजे 2013ला आमच्या वडिलांचे निधन झाले. आज 2025ला त्यांना 12 वर्षानंतर असे चुकीचे बेताल वक्तव्य केलेले आहे. हे पूर्णतः चुकीचं आहे. तसेच आमच्या कुटुंबियाबद्दल केलेल्या या वक्तव्याबद्दल आम्हाला निश्चित कायदेशीर कारवाई करावी लागेल. तसेच आज तक आमदार जयंतरावजी पाटील यांनी कोणालाही कुठलेही बेकायदेशीर कृत्य करण्यास भाग पाडलेलं नाही. त्यामुळे हे केलेले आरोप सर्वथा खोटे आहेत आणि चुकीचे आहेत. फक्त आपले राजकीय वर्चस्वासाठी हे केलेले बेताल वक्तव्य आहे. त्यामुळे आम्हाला नक्कीच कायदेशीर कारवाई करावी लागेल. धन्यवाद.